नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. आता सव्वा पाच झालेले, घरातले सर्व कामं झालेले आणि मी नवीन अं, सोफ्याचे कवर घेतलेले होते, ते कवर लावलेले. इथं आज काय झालं, ते कवर घेतलेले आणि ते लावलेले आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे दिसत आहे तर ते. हे बघा. आणि कुशन कवर मी ना धुवायला टाकलेले आहे. ते काय आज काही मशीन लावलं नाही मी, सकाळी मला कामं होते, पाहुणे रावणे गेले तर मी वरून पूर्ण साफ करून आणलं. आणि मुलं घरी राहता आता सुट्ट्यांमध्ये, तर वेळ भेटतच नाही आहे मला. तर हे बघा, खूप छान असा आणि छान पण दिसत आहे ते कपड्याचे, कॉटनचे असे, कॉटन बी नाही म्हणताय ना त्याला, असं वेगळाच कपडा आहे तो त्या कपड्याचे. आणि एक्स्ट्रा पडलेलं होतं तर मी इथं पण लावून घेतलं, <laughs> इथं बी लावून घेतलं मी नी. तर मला आवडतंय ते म्हणून मग मी तिथं पण लावून दिलं म्हटलं. आणि थोडे तुकडे पडलेले होते ते पण मी इथं कापून घेतले आणि इथं ठेवून दिले. हे बघू शकता तुम्ही. आणि हे पण घेतलं होतं ते पण लावून दिलं मी. गुडिया राणी काही पण करत असते. काय हे काय केलेलं आहे ग? हे बघा तिने काय केलेलं आहे. तर त्या कपड्याचं ब्लाऊज शिवलंय वाटतं आणि असं काही पण करत बसते ती दुपारी. कृष्णा गेला आहे ट्युशनला आणि गुडिया राणी बसली आहे मोबाईल खेळत. मी आता म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते आज काही ब्लॉगला. आणि आजकाल कसं आहे, मुलांना सुट्ट्या राहतात त्याच्यामुळं मुलांमध्येच टाईम जातो आहे माझा. आणि इतक्या दिवसापासून तर पाहुणेच होते, पाहुण्यांमध्ये वेळ गेला, वेळ कुठे जात होता ते पण समजत नव्हतं मला. आणि आज आहे ना पाहुण्यांमुळे पूर्ण वरती घाण झालेली होती, तर मी पूर्ण घाण घाण होऊनच जाते ती, असं नाही पाहुणे घाण करून जाता बुवा असं, तर ती घाण होऊन जाते. तर मी पूर्ण घाण तिसऱ्या मजल्यापासून खालीपर्यंत मी पूर्ण झाडू पोचा करत क्लीन करत आलेली आहे, पूर्ण साफसफाई झालेली आहे. आणि माझं आहे ना कोणी पाहुणे रावणे गेले म्हणजे मी पूर्ण वरूनच खाली क्लीन करत येते दिवसभर. आणि मला कामं गेले दोन वाजेपर्यंत कामं गेले आज. तर दुपारी आम्ही खिचडीच करून घेतलेली ती. आणि खानदेशमध्ये कसं राहतं तर कामं वगैरे झाले म्हणजे लगेच थकवा येतो आणि बाया लगेच खिचडी टाकून देता, तसं माझं काम आहे. तर मला थकवा आलेला होता तर खिचडी लावून दिली. यांनी कांदे टमाटे बटाटे कापून दिलेले होते, तर आली खाली खिचडी लावून दिली ती. तर आता रात्री काहीतरी बनवणार आहे, ते काही अजून ठरवलेलं नाही आहे काय बनवणार आहे. तर तर माझा विचार आहे तर धपाटे बनवीन बुवा मी गव्हाच्या पिठाचे थालीपीठ, तर तेच बनवणार जमलं तर. माझा विचार चालू आहे तसा. भाजीला पण काही दिसत नाही उन्हाळ्यात. आणि हे पण घरीचे सिलेंडर भरून आणलं. ही सिलेंडर तुम्ही उचलू नका बरं का, ते तिथं इथंच ठेवलेलं आहे सिलेंडर बी. आणि आता बघा सव्वा पाच झालेले आणि ऊन तर इतकं ऊन आहे, खूपच ऊन आहे. आणि आम्ही हे वेल काढून टाकले, त्याच्यामुळे ते ऊन जास्त दिसतंय. ते सवय पडलेली होती आम्हाला त्या वेलची, तर आता ते वेल दिसत नाही ना, तर अख्खं ऊन पूर्ण घरात येत आहे. पूर्ण ऊन माझ्या म्हणजे हॉलमध्ये ऊन जात आहे, इतकं ऊन पडतं. आणि ते वेलमुळे कळत नव्हतं आम्हाला, तर आता दोन दिवसापासून इतकं कळत आहे ना ते, म्हणजे पस्तावा येतोय का कुठे कापला गेला, पण हे म्हणे जाऊ दे, तर नवीन डीर फुटतील म्हणे. तर डीर डीर फुटताय त्याला, आता काही दिसणार नाही आपल्याला, पण डीर फुटताय त्याला छोटे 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 छोटे. आता मी एक राऊंड मारून येते, बाहेर जायचं आहे मला. काही माझ्या नव्या साड्या आहे, त्यांचे ब्लाऊज वगैरे पण टाकून येते. म्हटलं पिको फॉलला बी साड्या टाकून येते, मैत्रिणांना बी भेटून येते आणि राऊंड पण मारला जातो माझावाला. तर चला मी ब्लाऊज टाकून येते, तिथून आल्यावर मग बोलते तुमच्याशी. मी दोन बॅगा भरून घेऊन चालली पिको फॉल करायला आणि ब्लाऊज पण टाकून येते. तर गुडियाने थालीपीठ करू दिलं नाही, तर रवा आप्पे करते मी आता. आणि रवा आप्पेचं तीच करते, मी काही केलं नाही. लसूण साफ करत होती, मी बाहेर बसलेली होती आणि तिने ना दही टाकून रवा पण भिजलेला आहे आणि चटणीची पण तयारी करते तिच्या पप्पांना लावून.
बस ना पप्पा,
इथं रवा भिजू घातलेला आहे माझ्या गुडियाने, तिनेच भिजू घातला रवा पण.
इतकं टाकू ना,
आणि बेटा रवा थोडा घट्ट झालाय, पाणी टाकावं लागेल. हां खोबरं टाक. तर याच्यात पण तिने शेंगदाणे वगैरे भाजून थोडे जाळून टाकले, पण शेंगदाणे वगैरे सर्व तिने टाकलेलं आहे, मी काहीच नाही टाक.
इतकंच ना का? हे पण टाकू मम्मा, हे पण टाकून देऊ का?
हां टाकून दे, चटणी जास्त. बस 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 बस. तर तिला आहे ना स्वयंपाकामध्ये इतकी आवड आहे, खूपच आवड आहे. मी भांडे घासून गेली ती एवढेच होते म्हणून मग मी ना वरतीच ठेवून दिलं, तर ते भांडे पण उचलावं लागतील ताई तिथून पसारे.
मीठ
नमक टाकायचं बाकी आहे का?
हा, तर नंतर टाकशील. हा,
नंतर टाकते मी, टाकते ना, तू हे कर फिरून. नमक समजत नाही ना, मग मी नमक टाकून देते, बाकीच्या गोष्टी तीच करते. आता पण तीच फिरवते.
झालं नाही मम्मा,
अरे पाणी टाक ना बेटा, पाणी टाकावं लागेल.
टाकू का?
तर तिला सर्व सांगितलं ना व्यवस्थित करते, असं नाही येतं. तर आता तिला चटणी करायचं एकदा दाखवलं ना तसं ती बरोबर करते. हां टाक तेवढंच, एकदा दाखवलं.
पूर्ण टाकून देऊ,
अरे नको, थोडं थोडं टाकणार, बस बस पहिले. हां बस.
मग मिक्स मिक्स करून मग परत टाकू.
हां मग बघायचं आणि मग टाकायचं व्यवस्थित. लावणार ते.
व्यवस्थितच ना.
अरे पहिले हां
हा,
तर ती करते.
काय ते आवाज येतोय ना मला?
अजून टाकते ना पाणी. झालं नाही, झालं नाही ना अजून.
हम्म, अजून भरपूर फिरवा. पाणी टाक बेटा त्याच्यात,
टाकलं हे बघ, बघून घे.
अजून टाक पाणी.
पुरं टाकून देऊ का?
हा टाक. आणि ताई तू खाली ये ना, पाय बघ. गुडिया ना मला काहीच याला हात लावू देत नाहीये, तीच करते तिचं तिचं. तर बघा कांदे वगैरे पण तिने टमाटे वगैरे पण तिच्या पप्पांनी चिरून दिले आणि ती टाकते. मी फक्त गॅस ओटा साफ करून दिला त्यांना.
बस का हे बघ.
हा तर
तर तेल टाकून देऊ का हे चमचाने?
नमक बघून घे, छान आहे का?
कोण बघ, मला नाही समजत. जास्त होऊन गेलं ना थोडं.
नाही बरोबर आहे एकदम भारी.
आता या चमचाने तेल टाकू का?
हा तिकडे सांग, मी आता तेल टाकते.
मी आता ह्या चमच्याने तेल टाकते.
जोरात बोल.
ह्या चमच्याने मस्त असं तेल टाकून घेते आता. आता टाकू का मम्मा थोडं थोडं?
हो गॅस कमी करायचा, गॅस कमी करायचा. आणि मी एका साईडला आहे ना गॅस ओटा पूर्ण क्लीन करून घेतला. एका साईडला पूर्ण गॅस ओटा क्लीन करून घेतलाय मी. गुडिया राणी थोडं जास्त जास्त घे. तर आता बघ असं करावं लागतं. हे बघ उलटे थांब, मी उलटे शिकवते तुला कसं करायचं. तर हे असं राहतं ना, तू कमी तेल टाकलं होतं ना बेटा, तर त्याच्याने ते असे होऊन जातं ते. हे बघ असे करून घ्यायचे असे छान. हे का मला हे थोडेसे गॅस कमी होता ना तर असे होऊन जातात ते. याच्या पुढं लक्ष ठेवायचा, पहिले गॅस फुल करायचा, गॅ तापून घ्यायचं, गरम करायचं. हां तापला होता का मग?
तापला होता मम्मा पण. हम्म. तेलमुळे झालं ते.
हां तेल कमी टाकलं असणार ना तुम्ही, त्याच्याने झालं ते. नाही तर मग छान एक पहिल्यांदार होतं रे बेटा ते, पहिल्यांदार जसं होतं ना नंतर नाही होत ते. पहिल्यांदार कसं ते आपण धुतलेला राहतो ना त्याला. आता तेलकट होऊन जाईल तो, तेलकटने मग ते पटापट निघायला लागून जातं.
आता खाऊन सांग.
हा खाऊन सांगेन मी गुडिया राणीची टेस्ट. आता आपण त्याला थोडंसं की परत झाकून देऊ. आपला व्हिडिओ होऊन जाईल ना मग.
झालं का?
आता मी ना तिला तेल टाकून देते, तिला शिकवते मी. टाक बेटा व्यवस्थित, जवळ घ्यायची पातेली, मी जसं सांगितलं ना तसं कर.
पूर्ण जवळच आहे ना ती.
हो. आणि माझं माऊ खूप हुशार आहे बाबा, किती गोंडस माऊ आहे माझी, किती कामाची आहे. आणि सुट्टींमध्ये ना ती सर्व शिकायचा प्रयत्न करते, असं नाही आहे तर मला येत नाही बुवा असं. तिला खूप हौस आहे अशा गोष्टी शिकायची. घे. आणि मी तिला शिकवतच राहते, असं नाही तर मम्मी शिकवते, मी तिला शिकवतेच. आज पण मी फक्त नमक टाकलेलं आहे आणि दाखवलेलं आहे तिला हे कर बुवा असं. इतकं छान झालंय, खूपच छान. मी खाऊन दाखवते तुम्हाला, टेस्ट करून बघावे लागेल ताईची. ताईने खाऊन बघितलं, कसं होतं बेटा?
छान.
छान आहे. तिने खाऊन पाहिलं आणि माझ्या तोंडाला पण पाणी सुटायला लागलं. ताई माझ्या पिल्लूच्या हातचं आहे ना, तुझे हात दाखव मला पप्पी घ्यायला. हं? बेटा माझ्या माऊने खाल्लेलं आहे आणि मी पण खाऊन बघितले, खूप छान झाले. अजून परत तुम्हाला टेस्ट सांगते. हम्म.
गरम आहे का?
तुझे हात दाखव ताई. हम्म, भारी झाले, भारी झाले माझ्या माऊचं पप्पी ना.
आता माझी मम्मी खायला गेली तिकडे. आता मी याला उलटो करून घेते. हे बघा मस्तपैकी. अरे उलटावून गेला. आता यांना होऊ देते.
तर माझ्या मुलांनी मला पहिल्यांदा दिलं, मम्मी तू बस आज जेवायला. तो पण बसलेला आहे आणि ती पण आप्पे बनवते आणि मी मस्त खाते, एन्जॉय करते. खूप छान झाली चटणी पण आणि हे पण झाले, मी तर तुम्हाला सांगितलं. पण मी पहिले आज जेवायला बसलेली आहे. कसं दाखव किती पडलेलं आहे.
हा बरोबर झाले ना बेटा ते आता.
तो बघ मग. नाही ना ग, आता टाकले ना, चालूच टाकले.
माझी गुडिया राणी बिचारी बसून बसून दादाला पण जेवण दिलं तिने, मला पण दिलं, माझं आणि त्याचं झालं. आता तिचे पप्पा आणि तीच राहिलेले ना. तुमचं होऊन जाईल ना बेटा?
सर्वांचे करून टाकले.
हां, सर्वांचे नको करू आता. एक भांडं तुझं, एक भांडं पप्पांचं होऊन जातं. ते लावते बघ. आणि इथं गॅसवट्यावरती बसून गेलेली आहे आणि पूर्ण गॅसवट्टा घाण करून टाकलेला आहे. तेवढा मला आवरावं लागेल.
मग घ्या, घाण नाही होत का?
हां,
घाण नाही होत का? ती पातेल्याने चिपकला होता का?
झाले बघ. चटका लागायला बी घाबरत नाही ताई तू डायरेक्ट.
हा बघून गेला बघा मग.
हा, काही नाही होते, उलट क्रिस्पी क्रिस्पी छान लागता पाहिजे. मला तर तसंच आवडतं जळलेलं.
खायचं आहे का?
नाही ग बाई, आता मी बा दहा खाल्ले. तर माझी गुडिया राणी खूप काम करते, खूप म्हणजे खूपच. बोलायला म्हणजे शब्दच नाही आहे तिला. आवाज कमी कर. थोडी हवा सुटते आणि लगेच बंद होऊन जाते हवा. आता हवा चालू आहे. मी जेव्हा आली ना पहिले तर तेव्हा गरम होत होतं आणि आता लगेच हवा सुटलेली आहे. आणि दोन तीन दिवसापासून ना वातावरण बी पूर्ण खराब झालेलं आहे. आणि इतका रोड चालतो आमचा संध्याकाळी, खूपच रोड चालतो. म्हणजे बाहेर मुलं मुलांना सोडायचं कामच नाही, इतका रोड चालतो, कंटिन्यू रोड चालतो.
हा.
मी बनवून देऊ का?
नाही.
ती तशी ऐकत पण नाहीये. मी बनवून देते म्हटलं तर ती ती ते पण ऐकत नाहीये. बनवून देते ना बेटा मी.
झाला.
तिचंच मनाचं करते ती, असं नाहीये माझ्या मनाचं करेल, तिच्याच मनाचं करते. तू खाऊन घे गुडिया.
नाही ग, पप्पांना दे.
अरे मी बनवते ना.
नाही.
हे पण मस्त टेबल ठेवून घेते, टेबलवरती उभी राहते, तिला ते जमत नाही. आणि पूर्ण तिथं घाण करून टाकले गॅसवर, मी इतका क्लीन केला नाही. पण जाऊ दे बाई, आई तर भेटते आम्हाला. अशी गुडिया राणी. मी करते ना ताई.
नाही ना.
आणि तिच्या पप्पांना मी आता जेवण देते. तिने करून घेतलेले आहे थोडेसे, तर मी यांना जेवण देते. हे पण काही एवढी संध्याकाळी भूक नाही राहत यांना, आणि आमचं संध्याकाळी एवढं काही असं जेवण राहत नाही, तर हलकं फुलकंच राहतं. असंच चटर बटर चटर बटरच आवडतं मुलांना, आवडतं ना तेच आम्ही खाऊन घेतो. मग मग आमच्यासाठी हे बनवा, सकाळचं जर उरलेलं राहिलं ना आम्ही ते सकाळचं खाऊन घेतो आणि मुलांना लावून देतो चटर बटर खायला. तर असं राहतं आमचं रोजचं संध्याकाळचं. आणि भाजी चपाती आम्हाला शिळं बी चालतं, खाऊन घेतो आम्ही. सकाळचं उरलेलं कधीच फेकत नाही आम्ही. आणि ते पण आमच्या घरी ते पण खाऊन घेता, ते पण म्हणत नाही तर शिळं आहे बुवा सकाळचं आहे बुवा उरलेलं तर मी कशी खाऊ बुवा असं. माझा ड्युटीचा माणूस आहे तरी ते खाऊन घेता. असं नाही आहे घरोघरी गण हे राहता तर ड्यु ड्युटीच्या माणसाला बुवा तू हे देते ते देते, पण माझ्या माणसाचं तसं काहीच नाही आहे, तर ते सर्व खाऊन घेता. सग मी जे खाल्लं ना ते ते खाऊन घेता. लागस मला तरी सांगतील ते एक वेळेस तू गरम खा, तुला त्रास होतो तर मी सकाळचं उरलेलं खाऊन घेईन आणि तुला गरम एखादी भाकर नाही तर चपात्या करून घे ते खा. तर असं आहे आमच्याकडे, असं नाही आहे. मुलं पण तसेच आहे माझे.
खाऊन बघ.
क्रिस्पी लागतच नाही ते. तर इथं गुडिया राणी डान्स करते. आणि इतकं गरम होतंय ना, तिला सुद्धा घाम आलेला आहे, पण तिला असा कंटाळा नाही आहे. खूप गरम होतंय, मुलींना कसं लगेच घाम येतोय बाई मी काय करू. हे बघ किती ओली झाली ती, पूर्ण ओली झालेली, पूर्ण ओली झालेली, तरी पण त्या याच्यात काम करते, असं नाही आहे. तर आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.